ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरात भाजपाच्या वतीने अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी हुबेहूब साकारण्यात आली आहे. ज्यांना अयोध्येत श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जाता येणार नाही त्यासाठी 22 जानेवारी ते 1 फेब्रुवारी पर्यंत प्रभू श्रीरामांचं दर्शन गोल मैदान परिसरात घेता येणार आहे. याच अनुषंगानं कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे यांनी मंदिराला भेट देऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन स्तुती केली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच भाजप जिल्हा अध्यक्ष प्रदीप रामचंदानी आणि आमदार कुमार आयलानी यांनी उल्हासनगर महापालिकेतील ठेकेदार झापी कंपनी आणि मुख्यमंत्री निकटवर्तीय अरुण आशान यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. खासदार श्रीकांत शिंदे यांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी याविषयी बोलण्यास नकार दिला.
काही दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये एक बीजेपीची पत्रकार परिषद झाली होती, ज्यामध्ये काही आरोप प्रत्यारोप झाले होते, त्याच्याबद्दलही बोला. काय वाद संपले का तुमच्यातले, म्हणजे शिवसेना बीजेपीतले?
मला माहिती नाही. मला
इथेही स्टेजवरती कुठे तुमचे?
हे काय?
खासदार श्रीकांत शिंदे हे दर्शन घेऊन निघत असताना प्रदीप रामचंदानी हे हात जोडून खासदार शिंदे यांची माफी मागत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलंय. खासदार शिंदे हे इथून निघून गेल्यावर जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांना 42 कोटीच्या वादग्रस्त टेंडरबाबत विचारलं असता त्यांनीही जय श्रीराम म्हणत उत्तर देण्यात आलंय.
प्रदीप जी, कुछ दिन पहले आपने एक पत्रकार परिषद ली थी और उसमें कुछ आरोप लगाए थे टेंडर के बारे में. वो विषय अभी खत्म हो गया है. आपने जो 15 दिन का उनको अल्टीमेटम दिया था, उस बारे में जरा बताइए.
जय श्री राम.
मागील आठवड्यात ओरडून ओरडून झापी कंपनी ही भ्रष्ट असल्याचं तसेच बनावट कागदपत्रांच्या आधारे टेंडर मिळवत असल्याचं सांगणारे प्रदीप रामचंदानी यांनी स्वतःचा स्वार्थ साधत वादग्रस्त टेंडरमध्ये सेटलमेंट केल्याची चर्चा शहरात रंगू लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
आप अभी अरुण आशान के ऊपर कार्रवाई करने के लिए खासदार साहब से बात करेंगे क्या मुख्यमंत्री साहब से?
देखिए, कार्रवाई अरुण आशान पर हो या न हो, लेकिन मैं ये सिद्ध कर सकता हूं कि इन सारी चीजों के पीछे जो भी टेंडर के या भ्रष्टाचार के मसले हैं, उसमें प्रशासन के साथ अरुण आशान एक बहुत बड़ी कड़ी है. जब भी मुझे वरिष्ठ मुझे बुलाएंगे, चाहे वह खासदार हो चाहे वह हमारे भारतीय जनता पार्टी के हो, तो मैं सिद्ध कर दूंगा कि किस तरह से अरुण आशान ने इस कारपोरेशन को पूरी तरह से लूटने का काम किया है.
आपने अभी एक आरोप किया है कि जो प्रेम झा के साथ शेल कंपनी चलाते हैं, तो ये कब से अरुण आशान जी कर रहे हैं, ऐसा आपका आरोप है?
ये जब अरुण आशान की माताजी महापौर बनी थी तब इनकी जुगलबंदी हुई, तब से लेकर दोनों की भागीदारी चलती है. उसमें दोनों भागीदारी के साथ मिलके वो प्रेम झा कंपनी चलाता है और ये बंदा उसकी कंपनी में लाइजनिंग करके उसको ठेके ले दे आता है. उसके सारे झूठे कारोबारों को, जिसने झूठे कागजों को अपनी सत्ता की धौंस दिखाकर उसको पास कराता है।
तो अभी आपने जो अरुण आशान जी का नाम लिया है, तो खासदार और मुख्यमंत्री महोदय को आप मिलके ये सब बातें बताओगे?
बिल्कुल बताएंगे ना, आप आपके सामने जब भी कह रहे हैं तो उनको भी बताएंगे।
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.